माझ्या भाषणामध्ये मी असं म्हटलं की माझं मन मला असं सांगतंय, मी पक्षाचा कार्यकर्ता किंवा मंत्री म्हणून या ठिकाणी भाषण केलं नाही, आप्पासाहेब बारणेंचा एक सहकारी म्हणून, एक मित्र म्हणून भाषण केलं की माझं मन मला असं सांगतंय की दीड महिन्यानंतर आप्पासाहेब बारणे हेच लोकसभेमध्ये दिसतील.
खरं तर भाजपकडून मागणी होते, जागा उमेदवार जरी तो असला तरी कमळावर लढावा अशी मागणी केली जाते. काय सांगाल जर तशी शक्यता
नाही, हे हे प्रश्न माझ्या आवाक्याच्या बाहेरचे आहे, मला न पेलवणारे आहे. तर मी असं सांगितलं की माझं मन सांगतंय एक त्यांचा सहकारी म्हणून की दीड महिन्यानंतर ते खासदार म्हणून परत दिसतील.
तुमची बी तुमची पण चर्चा सुरू झाली खासदारकीसाठी.
कोणाची?
तुमची तुम्ही
खासदारकीच्या बाबतीमध्ये मी स्वतः कुठेही इच्छुक नाही, मी तर खासदारकी लढण्याचा प्रश्नच येत नाही, परंतु रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा शिवसेनेला मिळावा हा आमचा दावा आहे. कारण त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार पूर्वी निवडून गेलेला होता आणि तो निवडून आल्यानंतर दुर्दैवाने ते आमच्यासोबत आले नाही, त्याच्यामुळे ती जागा शिवसेनेची आणि शिवसेनेला मिळावी.
मनसेबरोबर आपली काही बैठक झाली का? मनसेला काही जागा सोडण्यासंदर्भात आपली बैठक झाल्याची चर्चा आहे काही?
मनसेच्या अमेय खोपकर आणि संदीप देशपांडेंबरोबर नक्की माझी चर्चा झाली, पण ती कुठेही राजकीय नव्हती. अमेय खोपकर हे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत आणि त्यांचं मध्यंतरी त्यांच्यावर एक शस्त्रक्रिया झाली होती, तर त्यांना बघण्यासाठी मी कॉफी टेबल त्यांच्या कॉफी हाऊसमध्ये गेलेलो होतो. त्या ठिकाणी संदीप देशपांडेंची माझी भेट झाली, त्यांच्या प्रकृतीत चौकशी करणं आणि ते माझे पूर्वीपासूनचे मित्र आहेत. तर मित्र एखाद्या मित्राला भेटला तर काय राजकीय बातमी होऊ नये माझी विनंती आहे.
तुमच्या
बारामतीमध्ये विजय शिवतारे यांना कुणाचा आशीर्वाद आहे नेमका?
म्हणजे प्रचंड टीका करतायत.
विजय शिवतारे यांना आशीर्वाद कुणाचा आहे?
शिवतारेंचं आज बैठक देखील बोलवली.
मगाशी सांगितलं की मला झेपेल असं जर विचारलं तर मी सांगू शकतो. मला सध्या झेपणारं हे कॉफी टेबलचाच कार्यक्रम होता, त्याच्यामुळे त्याचं हे प्रकाशन केलेलं आहे. आणि आजच तुमच्या माध्यमातून मी काहीतरी बघतोय की वर्षावर काहीतरी बैठक आहे, त्याच्यातनं योग्य तो निर्णय होईल.
भाजपने वीस जागांची घोषणा केलेली आहे महाराष्ट्रातल्या, राहिले सत्तावीस, त्यातले तुम्हाला किती आणि राष्ट्रवादीला किती मिळणार आहे?
जयंत.
जागा वाटपामध्ये आम्ही सगळे अधिकार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेबांवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
सर, निलेश लंकेंचा शरद पवार गटात आज प्रवेश होतोय, दादांची साथ सोडतायत ते.
धन्यवाद. लोकशाहीमध्ये कोणी कुठे जावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, परंतु कोणी कुठे गेलं तरी त्या ठिकाणचा खासदार देखील महायुतीचाच निवडून येणार आहे.
जयंत पाटील म्हणतात की मोदींची गॅरंटी ही चायनासारखी झालेली आहे आजकाल.
ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा मोदींच्या गॅरंटीनं मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आहेत, काळ्या दगडावरची रेघ.